समाज मंडळ ही शाळेचे नाव आहे आणि ती आहे निवासी शाळा निवासी शाळेत आहेत तर पंद्र, पंधराची बॉडी पहिल्यापासून पंधरा पंधराची बॉडी आणि त्यातले काही बॉडीचे मेंबर वारलेले आहेत जी मृत्यू झालेले आहेत तर मृत्यू झाल्यानंतर त्यातले सहा जे बॉडी मेंबर होते ते वारलेले आहेत आणि बाकीचे जे बॉडी मेंबर आहेत नऊ मेंबर त्यातले सात मेंबर माझ्यासोबत आहेत आणि मागील काही वर्षापासून ह्यांनी पाठपुरावा करत आहेत कुठलं चेस देत नाही आणि अधिकारी संगणमत करून सर्व गोष्टी मॅनेज झालेल्या आहेत पुरावे मी तुम्हाला लवकर दाखवणार आहे आणि हे काय गोष्टी झाल्या आहेत की यांचा पाठपुरावा होत नाही संघटनेला मदत मागितली आहे त्यामुळे मी संघटनेवरती वतीनं आज निवेदन दिलेलं आहे आणि मी पण स्वतः निवेदन दिलेलं आहे दोन्ही निवेदन आज एक सध्या देण्यासाठी ती चालू आहे साहेब काही कारणाने मी मिटिंग मध्ये गेले आहे आमची काही चर्चा झालेली आहे त्यांच्यासोबत पण आज पत्रकार बांधकाळी एवढंच गोष्ट सांगायचं आहे की शाळेत दोनशे चाळीस विद्यार्थ्यांची मान्यता आहे ते विद्यार्थी कुठल्या स्वरूपात राहत नाहीत आणि अनुदान एवढ्या मोठ्या संख्येने तिथं अनुदान घेत आहे त्याची कुठलीही न चौकशी करता काय करता वारंवार ह्यांनी पत्रव्यवहार करते पण ह्यांना कुठल्याही स्वरूपाची दाद दिली नाही कारण की ह्यांनी अंगठेबाजू किंवा यांची बॉडीवर याचे शिक्षण कमी असल्यामुळं ह्यांना दाद देणार नाही ह्यांना है। कगदारा कागद कगदारा कागद असे तोडू दे एवढे ठोस पुरावे असून शाळेत तपासणी केलेली सुद्धा कुठल्याही पाठवा द्या नाही आता आपले तुळजापूरचे माझी व्हिडिओ साहेब हे स्वतः अधिकारी म्हणून आलेले आहेत तर त्यांच्याकडनं आशा निर्माण झाली आम्हाला की त्यांनी काहीतरी ह्याच्यावर मार्ग काढतील आणि जे काय गोष्टी आहेत मार्ग काढतील आणि ह्याच्यात कुठला तरी अर्थ होईल आणि ह्यांची पूर्ण चौकशी दाखल पूर्व पूर्वपूर्व पुरावे जे आहेत आम्ही तुम्हाला दाखवणार आहे मागणी काय आहे तुमची आता मागणी एवढी मागणी एवढी आहे त्या संदर्भात जे आम्ही पत्र व्यवहार केले त्या नियमानुसार तुम्ही सगळी ही चौकशी लावा चौकशी जे निष्पन्न होते त्या अधिकाऱ्यावर तुम्ही फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करा असो फौजदारी स्वरूपाचा जर गुन्हा दाखल नाही केला तर संघटनेच्या वतीने ह्या ऑफिस समोर आम्ही तीव्र आंदोलन किंवा आत्मदानसारखे आंदोलन आम्ही करणार तुम्ही एवढे ठामपणे म्हणू शकता की भ्रष्टाचार झाला सदर प्रकरणात या संदर्भात आपल्याकडे असे काही पुरावे संबंधित प्रशासनाला दाखल केलेले आहेत का आपण सगळे पुरावे त्यांच्या लिखित स्वरूपात त्यांच्याकडे पत्रव्यवहार आलेले आहेत पत्र व्यवहार आले ते सुद्धा पुरावे लवकर आमचं तेवढं सर्व त्यांनी तपास करू दे त्यांच्या काय येतं हे बघून आम्ही स्वतः पत्रकार परिषद घेऊन सगळे पुरावे माझे पुरावे माझ्या सोबतच घेऊन मी आलोय साहेबांना पण सगळे पुरावे ऑफिसला सगळे पुरावे आहेत तरी अधिकारी किती पाठीशी घालू शकतात हे आम्हाला बघायचं अधिकारी किती पाठीशी घालवतात किती पैसे ताकद जिंकते का न्यायाची ताकद जिंकते हे आम्हाला गोष्ट कारण एवढे पुरावे असताना कुठली कारवाई होत नाही मागण्या मान्य नाही झाल्या तर भूमिका काय राहणार आमची आहेत आणि मी आज साहेबाला निवेदन एक पत्र देण्यासाठी मी आलो होतो एकोणीसशे नव्वद पासून मी संस्थेमध्ये अध्यक्ष सदस्य म्हणून काम करत आहे एकोणीसशे न्यानव्वद पासून ते एकोणीसशे दोन हजार सहा पर्यंत आमची संस्था आम्ही जेवपर्यंत आमचे माझे अध्यक्ष होते जोपर्यंत व्यवस्थित संस्था आमची चालत होती त्यानंतर संस्थेचे अध्यक्ष बदल झाला आहेत वैभव विठ्ठल जाधव त्याने आम्हाला एकोणीसशे दोन हजार सहापासून अंमलात न घेता आम आम्हाला न विचारता न बसपूस पासपूस करता मंडळ न ह्याच्यामध्ये सहमतीमध्ये न घेता त्याने स्वतंत्रपणे दोन हजार सहापासून आदित्याची दर पाच वर्षाला वर सभा अध्यक्षपदाची निवड होत असते तरी तरी दोन हजार सहापासून त्यांची आमची आमची त्यानं हाताळणी ना करता त्यानं स्वतंत्र मनमानी कारभार करून आत्तापर्यंत दोन हजार पंचवीसपर्यंत स्वतः एकटे की अध्यक्षपदा नसताना सुद्धा त्यांना आत्तापर्यंत गैरवेळे पट करत आले आणि समज घालत आम्हाला सुद्धा नाही आणि आम्हाला घेतले विचारात घेतले नाही स्वतः मनमानी स्वतः कारभार करून त्यांना स्वतः करत आहे आणि आतापर्यंत त्याच्यासाठी आम्ही वारंवार ऑफिसला पत्र देऊन दोन हजार एकोणीसपासून आम्ही पत्र समाज कल्याण अधिकारीला वारंवार महिन्याला दोन महिन्याला या चार महिन्याला पत्र दिलो तरी आमच्या त्या पत्राचे आम्हाला एकही उत्तर न मिळता न देता आम्हाला संगणक म्हणून अधिकारी आणि अध्यक्ष या तो त्याने संमत करून त्यांच्या त्याने तिकडच्या तिकडे आम्हाला गरीब आम्ही जरा थोडंबहुत गरीब असल्यामुळे आम्हाला दाबण्याचा प्रयत्न की त्यांनी केला आमच्या सहाय्यक साहेबांनी बी आम्हाला ही केलं त्याने ले। आता निवेदन काय झालं मागणी काय आता आम्हाला ती महाग पूर्ण इथून तुमची चौकशी आमची व्हावी शाळेची आणि वे व्यवस्थित मंडळ आमचं स्थापन करावं आणि आम्हाला जे महागातले पंधरा सदस्य आहेत त्यांनी पंधरा सदस्य त्यांच्या आमच्या हाय तयारीमध्ये आम्हाला सामील करावं आणि आम्हाला त्याच्यामध्ये चौकशी करून साहेबांना कोणी आम्हाला जी काय नियमानुसार झालेलं आहे ती खरी चौकशी करून व्यतिरिक्त अध्यक्षावर कारवाई करण्यात यावी ही आमची नम्र विनंती शाळेमध्ये विद्यार्थी आता दोनशे चाळीस विद्यार्थीचा संघ आहे त्याच्यामध्ये आता सध्या स्थितीला पन्नास ते साठ विद्यार्थी शाळेत सा आहेत आणि संध्याकाळी मुक्कामी तेरा ते चौदा विद्यार्थी फक्त राहतात

श्री वैभव ठरव जाधव हे अध्यक्ष झालेत त्यानंतरनं त्यांनी आमची कुठल्याही प्रकारची सैन वगैरे घेतली नाही ना वरती ना चेकवरती ना कुठं ना काही आम्हाला त्यांच्या व्यवहाराविषयी कधीही काही माहिती नाही आम्ही वेळोवेळी समाज कल्याण अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करून त्यांच्या त्या समक्ष भेटून त्यांना सांगितलं की बाई असं काय आहे तर ते काही ॲक्शन कुठल्याही प्रकारचं काही ॲक्शन घेतले